जुन्या वादातून युवकाचा खून सिडको येथील घटना आरोपी फरार सिडको दिनांक तेरा मार्चला जुन्या भांडण्याची कुरापत काढून सिडको येथे एका युवकावर तीन ते चार जणांनी प्राणघातक हल्ला करून त्याचा खून केला सुमित देवरे बावीस वर्ष याच्यावर अरुण वैरागड आणि त्याच्या साथीदारांनी चॉपरने वार करून त्याचा निर्घुण खून केला ही घटना सिडकोतील शुभम पार्कजवळील सेंट जोसेफ चर्च समोर घडली सुमित देवरे हा सटाणा येथे शिक्षण घेत होता तो गंगेश्वर महाजन नगर येथे कुटुंबासोबत राहत होता एकुलता एक असल्यामुळे त्याच्या निधनाने कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे सुमित आणि अरुण वैरागड हे पूर्वी चांगले मित्र होते मात्र काही दिवसांपूर्वी त्यांच्यात वाद झाले होते त्याच वादातून हा खून झाल्याचे प्राथमिक तपासात समोर आले आहे घटनेनंतर आरोपी घटनास्थळावरून फरार झाले सुमित देवरे गंभीर जखमी अवस्थेत रस्त्यावर पडला होता माहिती मिळताच पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक राकेश हांडे यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि स्वतः पुढाकार घेऊन सुमितला पोलीस काडीतून जिल्हा रुग्णालयात दाखल केले मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले दरम्यान होळीच्या सणाच्या दिवशीच घडलेल्या या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे घटनेची माहिती मिळताच पोलीस उपायुक्त प्रशांत बच्चाव पोलीस उपायुक्त मोनिका राऊत वरिष्ठ पोलीस निरीक्षक राकेश हांडे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड पोलीस निरीक्षक जयंत शिरसाट आणि सुनील पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी घटनास्थळी तातडीने बंदोबस्त लावला मोठ्या संख्येनं नागरिक जमल्यामुळे पोलिसांना परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी कसरत करावी लागली या प्रकरणी अरुण वैरागड यांच्यासह अन्य दोन ते तीन जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे पोलिसांनी आरोपींच्या शोधासाठी विशेष पथके तैनात केली असून लवकरच त्यांना अटक केली जाईल असे पोलीस सूत्रांकडून सांगण्यात आले या घटनेमुळे सिटको परिसरात तणाव निर्माण झाला आहे स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण असून पोलिसांनी सुरक्षेच्या दृष्टिकोनातून गस्त वाढवली आहे होळीच्या सणावर या हत्याकांडामुळे विरजन पडले आहे तर पुढील तपास पोलीस करीत आहेत